लागला चढाले बापू आता. खूपच उंच आहे बघा, किती मोठं उंच आहे.
हो, एवढं मोठं आहे झाड पण चढता येत नाही. तसं अशी पोरं बारं चढते.
तोंडात टाकल्या बरोबर अमृतासारखी चव लागली. कडे कडे चार आहे.
चारा म्हणलं तर तोंडाला पाणी सुटते.
खरी मजा राहते मित्रांनो गावाकडे. बघा एवढे निघले पा खाली.
खाली.
या बिया ऑनलाईन भेटते, ऑनलाईन.
हो हो.
बघा हे चारा खाली पडलेले कसे निघले सांगा आता चारा आमचे. नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चालू आहे, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, आम्ही कुठे चाललो माहीत आहे का तुम्हाला? म्हणजे आम्ही चाललो चारं आणण्यासाठी. म्हणजे चारं म्हणजे आमच्याकडे चारं म्हणते आम्ही, तर महाराष्ट्रामध्ये त्याला चारोळी म्हणते. ते आणण्यासाठी आम्ही चाललो आम्ही वावरामध्ये. तर कृपया व्हिडिओ संपूर्ण पाहता, लाईक करा, कमेंट करा आणि आमचे असेच गावाकडचे व्लॉग्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबून ठेवा. बघा ऊन भक्कम आहे, अशा वातावरणात चाललो आता आम्ही. बघा भयानक ऊन आहे, कसा सूर्य तडपत आहे.
पाणी घेतलं बाटल भर.
हां, थंड पाणी घेतलं, मळग्यातलं, चाललो आता आम्ही. सापडते का गावात का लोकांनी नेले का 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 पाहू आता, सापडून तर पाहू. मित्रांनो पोहोचलो आता आम्ही. इकडे आहे का मग? लय तरी लय नेले खाल्ले लोकांनी, खाल्ले हो का, पिकले होते मित्रांनो, लय लोकांनी खाल्ले.
हो. पाऊस वरती.
पाहतो आता हाय पाय हात पुरं.
थांबा थांबा.
बघा मित्रांनो पिकले आता हे. परवा आलतो तर पिकून नव्हते. हे बघा हे पिकून आहे हे बघा. आता सुमित्रा पानाचं ते डोना बनवत आहे, पानाचा डोना. आणि हे बघा पिकलं हे चार कोण घ्या, खाली पडली, <laughs> खाली पडलं मित्रांनो. बनलं काय डोना?
असंच ठेवलं याच्यावर टाकतो थोडी.
काय होत नाही, जमते तसंच. डोना बनवला सुमित्रानं. बघा आता हात पुरवते आता. बापू हा कोणकडा आहे?
तिकडे गेला
बापू यावा का?
आला ते तिकडे चालू आहे बकडे.
बघा हे पाहून घ्या आता कसे पिकले आता चार. हे बघा बघा मस्त पिकले, पाहून घ्या जबरदस्त. खाऊन दाखव बा, खाऊन दाखव प्रेक्षकांना.
हे
पिकले आता बघा, मस्त चारा पिकले काय.
मित्रांनो, अप्रतिम चव आहे. त्या बकरी आपल्या आपल्या का मोह खाता त्या.
हो.
मी लोकांच्या म्हणता खाऊ दे बकरे. मग आपण थोडंसं पाहू, मग येते बापू. आता मित्रांनो, ह्या झाडाला पिकून आहे, तिकडे एक झाड आहे त्याला पिकून आहे, अजूनच पिकून त्याले बापू सांगे तरी मी मस्त खाल्ले म्हणे.
त्या वरता आहे पिकून वाजल्या.
अरे बा, हे की नाही, पा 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 पाहून घ्या, हे मला कसं आहे पाहून घ्या, मस्त काळ काळा आहे, पाहून घ्या.
बापू! बापू
काळं काळा आहे पिकून मस्तपैकी जबरदस्त पिकून आहे मित्रांनो, पाहून घ्या आता तुम्ही हे.
इकडे या, इकडे आण बकऱ्या, येते बकऱ्या या.
याले म्हणते चारं पिकलेला.
मस्त आहे, आंबट गोड.
मस्त आहे. आता नाही पुरत, एखादी काडी आण, एखादी काडी आण, थांब थांब थांब, काडी आण तसे कापली, थांब थांब थांब.
थोडस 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 वरत थांबा थांबा.
आता हे या काडीनं असं बागवाचं असं. आता पाय पकड पकड पकड, आय काडीच बोलली, थांब थांब थांब. आता बघा मित्रांनो, हे अशा प्रकारे आता काडीने आता आहे खाली खाली आहे. जमलं जमलं आहे ते कोण
हो आहे कुठं कुठं
जास्त नाही, कुठं कुठं आहे, जास्त नाही आहे पण कुठं कुठं पिकून आहे.
लय आंबाट
बरं सारं ना
चांगले पिकले का काही ठेवत नाही, रस्त्यावरतीच आहे तर लोकच खाऊ.
तरी लई खाल्ले ना तरी त्यातले त्या फांद्याचे काही काही फांदे ते ना खाऊनच ठेवले लोकांना.
वरत चढ बापू,
तर ते बाबू मस्त पिकून आहे.
तेव्हा तिकडल्या खांद्याला ह्या बकरी आले का तिकडं?
बापू लागला आता चढ आले, चलला आता बापू. मित्रांनो, सुमित्रा हे लागली खाले आता खालचे,
मस्त मजा येते खायची.
चांगली मजा आहे. हाय बापू चांगले बापू आहे का नाही? लोकांना नेले म्हणते मित्रांनो तोडून लोकांना. आता गुरुवार गेला ना, गुरुवारी बाजार राहते, या रस्त्याने लोक जाण येणं करते, त्यामुळे लोकांना नेले.
रस्त्यावरच आहे झाड हे, कोणी दिसलं का तोडतेस.
हम्म हम्म हम्म
इथून सारे लई लई लोक जाते, इथून मेंढुली रस्ता जाते, ढोरवाले बकरेवाले ते डोक्यावरच्या गिन आहे का
जास्त नाही. हाय हा, लोकांना नेले पाहिजे म्हणतो तरी होते ना चांगले, नेले लोकांना.
तिकडल्या झाडाला आहे म्हणे तू मस्त नेमकी का तिकडल्या झाडाचे हे लई तिकडं आहे झाड.
खाची वस्तू आहे, घेऊन जाते. ही कच्चा आहे.
तिकडल्या आहे का? तिकडल्या झाडाले तिकडे जाऊ मग. दाखव.
तशी काही त्या दिवशी मस्त काळे काळे होते.
हां, त्या दिवशी मस्त.
अमाय एक तर ठेवले होते तर खाल्ले खरे बकरी.
थांब ना बा. अरे बकरीने खाल्ले का? <laughs> जाऊ जाऊ दे.
पाच सहा ठेवले होते.
बघा मित्रांनो, हे एवढे सापडले चार जास्त. तिकडे आता पाहू, आता तिकडे ते भेटते का काका पाहावं लागते आता तिकडे जाऊन. आता हे अशा प्रकारे येतं ठेवली म्हणते सुमित्रानं, बकरीनं खाऊन टाकले आमच्या.
ते तर पानावर ठेवले होते आलीच्या, तर पानं वळावून बकरीने खाऊन टाकले.
हा काय खाल्ली नाही आता?
नाही.
नाही खाल्ले असन, खाल्ले असन बकरीनं, पाणी खाल्लं.
हाय सांडून होते दोन तीन.
जाऊ दे दोन तीन साठी. चल मग तिकडे चाल, मग तिकडे आहे म्हणते. चल तिकडून चाल, तर तिकडे चल, चल तिकडे चाललो मित्रांनो. तिकडं मस्त चार आहे, चांगलं पिकून आहे म्हणते तिकडं. चल लवकर. सुमित्र येत आहे मागून आणि बापू चालला पुढं. बकरे येते आमच्या मागं मागं येत आहे, बकऱ्या मागं मागं आहे. मस्त मस्त पिकून आहे मित्रांनो ते. या झाडाले उंच झाड आहे पण खूपच पिकून आहे. काळे काळे आहे, भयानक पिकून आहे, लई लागून आहे. झाड झाड उंच आहे, भक्कम लागून यायला आता.
गाठ बांधजो.
हां
पक्षी जोऱ्यान बापा इथं लगेच आहे.
हो ना, लई आहे ना.
हे घे गाठ बांध न उतरतो मग जोऱ्याला याच्या झाडावर चढता येते ना चांगली खांदी.
चढता येते म्हणा, मला चढता येत म्हणा. ते बंद केलं झालं नाही, पण खशा खशा राहते खरं झाड, हे झाड
पाहून फक्त चढ.
मग चढ बरोबर चढ लागला चढ आले बापू. आता फोन घ्या, तोडते आता. पाय चांगलं पाय, भक्कम पिकून आहे बापा या झाडाले, लई पिकून आहे मित्रांनो या झाडाले, मस्त चारं पिकून आहे या झाडाले.
कारे कारे सगळे तोडूनच घ्या तू.
दिली का फडकी? दिली खरं, दूर पडते. उंच झाड आहे. फांदे बांधून देत जा, बांधता येते का? काढता येत नसेल तर खाली झाड काढता येत नसेल तर उतर तिकडून खाली भानगड का बसता येत नसेल तर त्याचं
दुरूनच खांदे मोळत जा, दुरूनच खांदे मोळत जा ना
नाही तर फांद्या मोडून तिकडे टाकत जा. तू झल का, तू झल.
सांडते.
हा चाललं तर काहीच नाही, खाली सावडता येते. खाली पगरते.
तोडूनच घे.
खाली गरम आहे का?
खिशात टाकताय बापू आता तोडू तोडू. दाखव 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 खालची सावडलेले तू ना.
या.
नाही एवढे काय दे मग दोन तीन खाली दे. खातो आता मित्रांनो. हे सापडली आम्हाला खाली. बापू आता वर तर काढतच आहे.
अशी गरम आहे खाली, कारीच कारी येणार. तोडताना सांगा की.
लई त्रास आहे मित्रांनो चारं काढणं म्हणजे, कारण तर उंचावर झाड आहे. त्रास जात आहे या खाली हा रिकामा भानगड का काचे मातीचे चारण फार. आता मित्रांनो हे एवढं मोठं चाराचं झाड आहे आमच्या वावरात, खूपच उंच आहे. बघा किती मोठं उंच आहे.
हो हो, एवढं मोठं आहे झाड पण चढता येत नाही. तसं अशी पोरं बारं चढते, आम्हा मोठ्या माणसाला काही चढताच येत नाही.
खालीच भेटत नाही आम्हाला. भक्कम लागून आहे लंगात येत चारं. आता शिबलभर लागून आहे का? शिबलभर शिबलभर कसं कमी लागून आहे काय चारं ते. डाल भर निघते मित्रांनो, डाल भर, पण काही फायदा नाही. तेवढ्या उंचावून काढन कसं आणि खाईन कसं सांगा आता तुम्ही. 10-15 किलो निघते का जास्त निघते का? 20-25 तरी किलो चारं निघते, पण काही फायदा नाही वरतं असल्यामुळे. <laughs> आता हा रानमेवा खूपच चवदार खाले, पण का इच्छा मरते, जाग्यावर राहते आमची इच्छा, खालीच भेटत नाही.
पिकलेली आहे ना अशी कारे कारे येते.
जे भेटले एक दोन असे खाली पडलेले तेच पावले आम्ही आम्हाला. तर बापू आता काढते का का होते का आता किती निघते का आता. थैला नाही आणला, थैला घे म्हणलं, घेतलाच नाही थैला. थैला घेतला असता तर मग काही ना काही निघली असते मग.
घेतली होती पण मी या अशी कारे कारे राहते.
मग बघा आता हे काळी काळी आहे, पाहून घ्या तुम्ही.
आता बापू काढल्यावर तुम्हाला दाखवतो पा. हे खाली खरं मजा येते.
हे तर खूपच गोड आहे ते,
चिमले
मग खूपच गोड.
मस्त गोड लागते.
अशी पिकून आहे मित्रांनो, भयानक पिकून आहे वरतं, पण का खाली भेटत नाही आम्हाला. खा ना बा तू.
खा ना तुम्ही, हे घ्या दोन तीन तुम्ही घ्या, दोन तीन मी खातो.
हां नाही तू खाणार गोळ्या चांगल्यात खा. हां दे मग दोन तीन मग. एवढं काय मला दिले तुम्ही एकच घेतलं ना?
खावा खावा, हे पळत आहे पुन्हा, पुन्हा पळत आहे खाली. मी खाली तशी दोन तीन
येत मग, येच खा मग. बघा मित्रांनो मस्त चवदार, खूपच मजा येते असे खाली.
अशी खाली मजा येते अशी
कोण घ्या हे
कारे कारे.
बघा तोंडात टाकल्याबरोबर अमृतासारखी चव लागली. बापा खूपच चव आहे, मस्त चव आहे.
अरे कडकी हालत आहे नाही तर सांडून जाईल मस्त आहे एकदम.
कशी आहे?
अमृतासारखी चव लागली मित्रांनो. मित्रांनो, हे बघा, बापूने वरतून फेकले, हे बांधून फेकले.
हे एवढे तोडले.
बघा बघा, आता हे सोडताय. आता बापू म्हणताय बाटल दे म्हणताय.
बकरे तिकडे गेले खाली.
बाटल.
हे बाय.
बघा, काळे काळे किट्ट. वा वा, खाऊन घ्या आता तुम्ही. असे निघले बा काळे काळे किट्ट. थांब, बघा, हे अशा प्रकारे मस्त निघले आमचे काळे काळे चार आहे, चवदार.
घे, पाणी पिया, बाटल देऊ आता.
तर बापूली आता बाटल वर फेकतो मित्रांनो.
बाटलमध्ये मग तोडून देते बापू.
तोडतो म्हणते बाटलमध्ये.
तोडते बापू.
बघा, मस्त. बघा मित्रांनो, मस्त चवदार चारा आहे. तुम्ही पाहिले काय खाऊन?
खाल्ले ना, मस्त आहे.
सगळं खाल्ले तुम्ही?
चारा म्हणलं तर तोंडाला पाणी सुटते एकदम. आता बापूले बाटल देतो, काही ठेवतो खाली ना, बाटल मध्ये तोडून देतो म्हणताय.
चांगली ठिकाणी ठेवतो, लात पडायची.
आता खाली पल्ले येतो थाव याचे पल्ले त्यांचा लडके राहते, लवकरच गरून जाते झाडाचे. असे मस्त काळे काळे आहे.
अप्रतिम मित्रांनो,
हे बघा ते
खरी मजा राहते मित्रांनो गावाकडे. बघा, एवढे निघले पा खाली.
खाली पडलं.
पुन्हा आता काढते आता, आता पुन्हा येसते आता.
हे तर लगेच सारे पडून आहे, ते लगेच पडले.
लई पडू नये मित्रांनो खाली,
बापू चढला ना,
हात लावलं का पडते.
धक्का लागला तरी पडते. कसं आहे लडकर आहे ते झाड. हे बाय, एवढे सारे निघले. बापू आता वर तर चढता येते ना, धक्का लागू लागू पडत आहे खाली. हे बाय, हे घ्या खाले तुम्हाला.
बघा मित्रांनो, कशी दिसते पहा आता सारं.
मस्त
मस्त आहे चारं. खातो आता मित्रांनो. इथे आहे.
मस्त एकदम.
आता आम्ही ज्या आता हे चारं खाऊन ज्या बिया खाली फेकत आहोत त्या बिया वाढल्या का एक दिवस त्या बिया गोळा करतो. त्या बियामध्ये मस्त आहे एक मगज निघते, म्हणजे काजूसारखी त्याची चव लागते मित्रांनो.
त्या बियाच्या आतमध्ये राहते पांढरं लहानची चार बी म्हणून ते काजू सारखीच लागते खायला. आम्ही लहानपणी मस्त फोडून खायचा, अजूनही खातो. आम्हाला खायची खूप चव आहे ती
आत्ता भेटते या बिया, ऑनलाईन भेटते, ऑनलाईन चारोळी बीज नावानं भेटते तुम्हाला या बिया.
चार. हो हो.
मस्त आहे, जबरदस्त आहे. इकडं सूर्य कोण का
थोडीशी हे झाली.
मस्त चव आहे.
मला बी लागले.
हाय
इकडं.
बाबू, उतर ना का आता पडले ना फांदा हलवला तर येत मग लागले पडाले.
मस्त पडले. इकडल्या गगट्यात पडते, इकडलाच खांदा.
नाही इकडला इकडं चांगला जागा आहे. मित्रांनो, बापून चारा तोडली आता त्या बाटल्यामध्ये. त्या बाटल खाली टाकतो म्हणताय. टाक खाली, फुटते का गावते काय? टाक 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 त्याला झेल बरं तू
ये राजू झेलतो. माझ्या हातात चारही आहे. थांब थांब.
दे हातात पकडतो. बघा दे हातामध्ये. बघा हे चारा खाली पडलेले.
टाक.
टाक. <laughs> पडलं येतं. बघा मस्त चवदार आहे, अमृतासारखी चव, अप्रतिम चारा आहे, जबरदस्त चव लागते मित्रांनो.
काय बघ कसं बघ.
खूपच खाल्ले आत्तापर्यंत, भयानकच खाल्ले, पोट भरून गेलं.
येतं मोर आहे का वा? माशा बुंग करता येतात.
का माहीत का माहीत. पोट भर खाल्ले बापू ना मित्रांनो, पोट भरलं बापूचं. बघा बाबू, होय भक्कम खाल्ले वरत <laughs> तळून. आता काढ ना ते वत येतं का घरी वतते. बघा मित्रांनो याच्यामध्ये येतं वत.
घरी बता होते भांड्या त्याच्यात चेचकांडा होते, भरता येत नाही, चेचकांडा होते भांड्या.
हा
येतच राहू द्यायचं का नाही तर हालत मग चटका नाही.
व्हिडिओ मग कामात लोक घरी पाहिजे. बघा मित्रांनो, बघा हे बघा आता हे कसे निघले सांगा आता चार आमचे मस्त जबरदस्त आहे. बघा मित्रांनो, हे एवढे चारा निघले बघा, मस्त अप्रतिम अशी याची चव आहे. आता हे घेऊन जातो आता आम्ही घराकडे. हे जबरदस्त निघले चारा, जेवढे निघले बघा, हे भरपूर निघले चारा. त्याचे सुमित्राच्या हातामध्ये आहे, 4-5 पट चारा जास्त माझ्या हातामध्ये आहे. याच्यामध्ये भरले आम्ही याच्यामध्ये. आता जातो घराकडे मित्रांनो.